साहेब होते, ती बाई शिक्षिका होती आणि ते सर फार मोठे ऑफिसर होते. माझं भागवत नागपूरला असताना मला त्यांनी बोलावलं, मी त्यांच्याकडे गेलो. त्यांनी ते आमचं सर्वांचं स्वागत केलं, चहा पाणी फराळ आम्हाला दिलं आणि चर्चा करत असताना ते दोघेही रडायला लागले. म्हटलं, काय तुम्ही का रडता बुवा? सांगितलं, मला मुलं आहेत, मुलगी आहे, मुलगी फॉरेनला राहते, मुलगा सुद्धा परदेशात राहतो, खूप पैसा आहे त्यांना मिळतो, पॅकेज मिळते. आम्ही दोघे इथे राहतो. मुलांना शिकवत असताना आम्हाला खूप आनंद वाटला. मुलं जेव्हा परदेशात जातात आणि पॅकेज मिळते यांना एवढं मोठं, तेव्हा आम्हाला खूप आनंद वाटला. पैसा एवढा आहे की काय करावं पैशाचं कळत नाही, पण जे प्रेम पाहिजे. खरं सांगू तुम्हाला, हे बघा, त्या झाडाखाली एक झोपडी आहे, ते लोहाराचं घर आहे बरं का. त्या ठिकाणी ते कामं करतात, गरीब आहेत. पण पहा, एक साधा माणूस म्हणजे तो किती आमच्यापेक्षा सुखी आहे. मुलं त्याच्याजवळ आहेत, त्याच्या सुना त्याच्याजवळ आहेत, त्याचे नातू त्याच्या अंगावर खेळतात बरं का. तो किती सुखी आहे. तर आम्ही आमच्या जीवनामध्ये काय कमावलं? आम्ही आमच्या मुलांना काय म्हणजे शिक्षण दिलं, पण जे संस्कार पाहिजे ते संस्कार आम्ही दिले नाही. लक्षात ठेवा, तुम्ही शालेय शिक्षणातून तुम्हाला शिक्षण मिळेल, विद्या मिळेल, ज्ञान प्राप्त होईल, पण तुमच्या जीवनात सुख, शांती, समाधान मिळणार नाही. तुम्हाला सुख, शांती, समाधान पाहिजे असेल तर त्याकरता तुम्ही तुमच्या मुलांना संस्कार टाका. मी काल बोलून गेलो की तुमच्या दारामध्ये कार असेल, महागडी कार असेल, पण त्या कारला किंमत केव्हा आहे? जेव्हा तुमचे मुलं खऱ्या अर्थानं तुमच्या मुलावर संस्कार तुम्ही टाकले तेव्हा त्या कारला महत्व आहे. तर ते कार काही कामात नाही, ती कार बेकार आहे. म्हणून तुम्ही तुमचे मुलं संस्कारी बनले पाहिजेत. आणि संस्कारी बनण्यासाठी हे कथा, कीर्तन, प्रवचन हे त्याच्याकरता आहे. ज्या मुलांवर हे संस्कार आहेत ना, ते शक्यतो आपल्या मुलाशी, आपल्या वडिलाशी बोलताना, अपमानकारक बोलताना विचार करेल. तो सुशिक्षित असेल तर बोलताना कधी विचार करणार नाही, बोलताना विचार करणार नाही. पण या संस्कारातला असला, या एक संस्कृतीमधला असला तर तो बोलताना विचार करेल आणि तुमचा अपमान करणार नाही. आपली मुलं, आपला वृद्धापकाळ सुखात जावा अशी इच्छा असेल, आपल्या मुलांना सुसंस्कार बनवा, बरं का. आणि सुसंस्कार आपल्याला आपल्या जीवनामध्ये खरी सुख, शांती, समाधान हे प्रदान करते. ते यामधून मिळतात. संस्कार महत्वाचे आहेत. म्हणून तुम्ही तुमच्या गावामध्ये वर्षातून एकदा का होईना सप्ताह करत जा. याचा अर्थ असा नाही की मी मलाच बोलतो, मी कधी आग्रह करत नाही. इतके वर्षभर तुमच्या गावामध्ये आलो, तुमचं प्रेम माझ्यावर आजही आहे बरं का, यापूर्वीही होतं आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी बोलावलं.
नमः पार्वती पते हर हर.